श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीला जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाणार हे पाहू. मिथुन राशीचे स्वामी बुध आहेत. या महिन्यात गुरु तुमच्या लाभ भागात तर शनीही तुमच्या चांगल्या स्थानी विराजमान आहेत. तुमच्या तुमचा जोश, उत्साह वाढेल, लाभाचे मार्ग मोकळे होतील. राहू तुमच्या डाव्या घरात आहेत, त्यामुळे तुम्हाला मान सन्मान मिळेल. तुम्हाला विदेश जाण्याच्या संधी मिळू शकतात. तुमचे सर्व काम सफल होतील. शनी तुमच्या भाग्यस्थानी आहेत. शनी तुम्हाला चांगले फळ देणार आहेत, म्हणजे तुम्हाला भाग्याची चांगली साथ राहील. भाग्याच्या सार्थाने तुम्ही तुम्हाला जे हवे ते मिळवाल. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल तर नोकरी करणाऱ्यांवर वरिष्ठ खुश असतील, यामुळे ते तुमचे प्रमोशन देखील करू शकतात. तुम्हाला या महिन्यात चांगलाच धनलाभ होऊ शकतो. तुम्हाला एखादी नवीन जबाबदारी मिळेल. गुंतवणूक, शुभ कार्य, खरेदी विक्री, घर, वाहन, मांगलिक कार्य, प्रॉपर्टी यांची खरेदी करू शकता, कारण भाग्य तुम्हाला चांगली साथ देणार आहे. तसेच माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर राहील व मिथुन राशीच्या ज्या व्यक्तींना संतान नाही किंवा ज्यांचे नवीन विवाह झाला असेल त्यांना संतान सुखाची अनुभूती मिळेल. वैवाहिक जीवनात तुम्हाला रामावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्यात वाद, मतभेद होण्याची शक्यता आहे, याची विशेष काळजी घ्यावी. मिथुन राशीच्या व्यापारी वर्गाला दिलासादायक महिना ठरेल. तुमच्या व्यापारात वृद्धी होईल. नवीन संपर्क लाभ मिळवून देतील. डेली इन्कम चांगली राहील, पण तुमचे मशीनवर खर्च होऊ शकतात, याची दक्षता घ्यावी. एकूण मिथुन राशीच्या व्यक्तींना हा जानेवारी महिना खूपच लाभ मिळवून देणारा ठरेल. धन्यवाद.